Good morning. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ज्या फळाची मी इतक्या वर्ष वाट पाहत होती, इतक्या वर्ष म्हणजे जवळजवळ दोन वर्ष मी त्या फळाची वाट पाहत होती. आज फायनली ते फळ लागलेलं आहे झाडाला. तर तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे मी ते कोणते फळ आहे ते. माझं एक डॉगी आहे, तर त्याच्यासाठी मी इथे चपाती आहे, शिळी आणि हा रात्रीचा भात आहे. आणि त्यांच्यासाठी आम्ही काय करतो, मी जवळजवळ एक ते दीड किलो कलेजी आणते. अशा प्रकारे फक्त पाण्यामध्ये शिजवते, ही ही फक्त पाण्यामध्ये शिजवते आणि ह्याचं पाणी फक्त वासासाठी थोडंसं घेते आणि एक कलेजीचा असा जो पीस असतो तो घेते आणि मी हे सगळं मॅश करते. मॅश करून झाले की मी हे पेपर प्लेटमध्ये त्या त्या डॉगीला देणार आहे. पाहू शकता इथे मी प्लेट भरलेली आहे. हे बघा, हे चिकन, हे काय बोलतात त्याला, फुफ्फुस काय असतं ते माहीत नाही, पण हे सगळं कलेजी वगैरे अशी मिक्स केलेली आहे. आता हे मी माझ्या डॉगीला घालणार आहे. बघा कसे कावळे सुद्धा पाठी लागलेत आहेत. काय करायचं, त्यांना पण मी अशी शेव वगैरे घालते. हा, असं नाही की काय घालत नाही, पाणी वगैरे ठेवलेलं असतं इथे. बघा खारुताईला पाणी वगैरे ठेवलेलं असतं. आणि तुम्हाला मागच्या वेळेस दाखवलं होतं, हे माझं अननस तुटलं होतं. हे चल ये, हे बघा, हे बघा, हे बघा कसं, बघा कसं खाण्यासाठी. चल ये, चल ये, हां, मस्त तिचं खाणं चालू आहे. आणि तुम्हाला मी दाखवते, हे झाड आहे माझं पेरूचं. हे बघा, फायनली एवढं मोठं फळ लागलेलं आहे पेरूचं आणि हे फळ दोन वर्षाने लागलेलं आहे. इथे पण आहे, चार दिसत आहे. पाहू शकता इथे पाणी सुद्धा मी ठेवते कावळ्यांना. आणि हे मागच्या वेळेस जे अवकाळी पाऊस जे पडलं होतं ना, त्यावेळेस माझा इथला अननस तुटला होता, तुटूनच खाली गळून पडलं होतं. त्यामुळे ह्याला हा पडू नये म्हणून मी ह्याला सपोर्ट म्हणून असं एक लेस बांधलेली आहे, जेणेकरून हे पडू नये म्हणून एक आधार राहावा त्याला. कसं वाटते पेरू पाहिलं तुम्ही? झाडाला लागलेलं फळ म्हणजे ते म्हणजे पेरू. म्हणजे ह्या पेरूला मी लावून दोन वर्ष झाली होती आणि दोन वर्षाने फळ लागलेलं होतं आणि फळ लागलं ते सुद्धा मला कळलं नव्हतं आणि फायनली ते मला दिसलं. आता आता सांगू शकत नाही, लहान मुलांची नजर गेली तर ते काही राहणार नाही. ज्याच्या नशिबी असेल त्याला ते मिळेल. बघूया आता आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.